शिवाजी महाराजांचा एवढा जवळ शिवनेरी किल्ला आहे, त्याच्या पायथ्याला ही जर अवस्था असेल, ह्या गोरगरिबांची शाळा, हे रस्ते बघा, हे काय परिस्थिती काय आहे. म्हणजे आमच्या आदिवासी पट्ट्याला जो निधी येतो तो निधी जातो कुठं? मग ह्या सगळ्या गोष्टीची सखोल चौकशी झाली पाहिजे ना साहेब स्तरावरती. पोरांचं जेवण असेल, आज आळी जेवणामध्ये ह्या मुलांच्या आळे सापडल्यात.
आज आजचा इथं काय आजचा प्रसंग काय घडला सकाळचा?
मग त्याच्या संदर्भात आम्हाला एवढंच म्हणायचं की ह्या मुलांना व्यवस्थित आणि असं चांगलं स्वयंपाक म्हणजे चांगलं स्वयंपाक आलं पाहिजे, व्यवस्थित प्रकारचं असं जेवण इथं भेटलं पाहिजे.
कारण आता मला सांगा, सेंट्रल किचनला जेवण किती वाजता समजा पहाटे चारला प- बनतंय, ते जाणार कुठं? देवळ्या आजनावळ्याला जाणार, कुठं आवफ्याला जाणार, कुठं मावळमध्ये, खेडमध्ये. मला काय म्हणायचं, जे जे शासनाची जी- जी पद्धत पाडली किंवा ठेकेदारी पाडली ही पूर्ण साफ चुकीची आहे. आणि हे आपल्या आदिवासींवर गदा आणण्याचा प्रकार आहे हा, दुसरा काही नाही. आता समजा हे आश्रमशाळेवरती भले आदिवासी असोत बिगर आदिवासी असोत, काहीतरी चार कर्मचारी होते ना इथं, त्यांच्या प- रोजी रोटी आलं का नाही? आणि आता सेंट्रल किचनचं जेवण त्या जागेवरती तिथून इथपर्यंत येतो परत त्यात गरम किती, थंड किती, काय कशी परिस्थिती असेल ती. तर हे हे पूर्णपणे टोटली बंद झालं पाहिजे. आणि आपली जी पूर्वी ब- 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 जागेवरची जी बनवण्याची पद्धत होती ना, भले ते तुमच्या नियमानुसार घ्या, कोणते कर्मचारी घ्यायचे, काय घ्यायचे, कसे घ्यायचे. आता मला सांगा, प्रत्येक शाळेचं जेवण तिथून जाते. आता टोटली आदिवासी पट्ट्यामध्ये जवळजवळ काहीतरी स- शंभर सव्वाशे शाळा आहेत. एवढ्याला जर एका ठिकाणाहून जेवण जात असेल तर ते बनताना कसं बनत असेल? आता हे मशनरीचं जेवण, आता आपले लोक समजा पर्यटनवाले तर ते चुलीवरचं जेवण मागतात आणि आपण चुलीवरचे जेवण बंद करून गॅसवरची खायला सुरुवात केली. मग हे जे शरीराला किती अपायकारक आहे. तर याच्यासाठी ना जे पूर्वीचं जी सिस्टीम होती, प्रत्येक अशा शा- शाळेवरती ते जेवण बनलं पाहिजे. ते
शालेय व्यवस्थापन समितीची मिटिंग झाली त्यानंतर मुख्याध्यापकांच्या उपस्थितीत, त्याच्यामध्ये काय निर्णय झाला, काय चर्चा झाली का याच्यावर?
नाही, आता आता आमची नुकतीच बसली होती मीटिंग, थोडंसं वे अ, व्यतिरिक्त कारण होते, त्यामुळे आमचा विषय वेगळा होता.
म्हणजे हा विषय त्याच्यामध्ये निघालाच नाही.
नाही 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 हा विषय आम्ही घेणारच होतो ज्यावेळेस समितीची मीटिंग चालेल त्यावेळेस.
हम्म.
त्याच्यात तुम्ही आल्याच्या नंतर आम्ही थोडंसं साईडला झालो.
हम्म.